धुळे तालुका पोलिसांनी मोरशेवडी गाव परिसरातून ज्ञानेश्वर ईश्वर भील या संशयिताला अटक करून रस्त्यावरील लूट प्रकरणाचा यशस्वीपणे छडा लावला आहे ही घटना सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बल्हाणे ते मोरशेवडी रस्त्यावर एका बंद कारखान्याजवळ घडली जिथे अभिजान मुन्ना खान हा तरुण आपल्या मोटरसायकलवर मिक्सर मशीन विकण्यासाठी निघाला होता दोन अज्ञात व्यक्तींनी त्याला अडवून मोटरसायकल अडवी लावली मारहाण केली आणि जिवे मारण्याची धमकी देऊन त्याच्याकडील सोळाशे रुपयांची मिक्सर मशीन आणि तेरा सहाशे रोख असा एकूण दोनशे रुपयांचा ऐवज लुटला या प्रकरणी अभिजानने तात्काळ धुळे तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपासाला सुरुवात झाली गुप्त माहितीच्या आधारे संशयिताला ताब्यात घेण्यात आले चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबूल दिली आणि पोलिसांनी त्याच्याकडून मिक्सर मशीन रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा चौदा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाली नमस्कार मी शशिकांत पाटील पोलीस निरीक्षक मोडे पोलीस स्टेशन सध्या तालुका पोलीस स्टेशन काल दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हत्तीत अभिजात मुन्ना खान यांचा मिसर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे आपले मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बंधाण्याचे मोर शेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इस्माननी त्यांना अडवलं त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांचे अडवून करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेलेत या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑप्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे नऊ ऑप्लिक चार अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने मान्य वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले त्या अनुषंगाने ते आदेश आपण डी बी टीमपर्यंत पोहोचवले डी बी टीममधील भुणाल पाटील उमेश पवार गैवड विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोग ज्या आहेत तपासिक अंबलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे सदर आरोपीकडून आपल्याला दोन मिक्सर आणि तेल हजार सहाशे रुपये आपण रिकवर करण्यात यश प्राप्त केलेले आहे दुसरा आरोपी फरार आहे त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजीज ठेवत आहोत धन्यवाद एमडीटीव्ही न्यूज साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे